नमस्कार लाडक्या बहिणींनो, सरकार लाडक्या बहिणींच्या खात्यात पुन्हा ॲडव्हान्समध्ये पैसे टाकणार आहे. तर उदय सामंत महिलांना देणार मोबाईलची भेट. मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. सरकार लाडक्या बहिणीच्या खात्यात पुन्हा ॲडव्हान्समध्ये पैसे टाकणार आहे. तर उदय सामंत महिलांना मोबाईल भेट देणार आहेत. दिवाळीसोबत निवडणुका तोंडावर असताना अजित पवार यांनी पुन्हा एकदा दोन महिन्याचे पैसे एकावेळी लाडक्या बहिणींना देण्यात येणार असल्याची घोषणा केली आहे. महिलांना ॲडव्हान्समध्ये पैसे देण्याची ही दुसरी वेळ आहे. जुलै आणि ऑगस्टचे तीन हजार, सप्टेंबरचे दीड हजार आणि आता ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे तीन हजार असे एकूण सात हजार पाचशे रुपये निवडणुका लागेपर्यंत लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा होणार आहे. तर कोकणात उद्योगमंत्री उदय सामंत यांनी राज्य ग्रामीण अभियानाअंतर्गत कार्यरत दोन हजार चारशे महिलांना मोबाईल बक्षीस देण्याची घोषणा केली आहे. या घोषणेनंतर ज्या सरकारने तुम्हाला मोबाईल बक्षीस दिले त्या सरकारला मतांचं बक्षीस द्या असं आवाहन उदय सामंत यांनी केलं आहे. यानंतर विरोधकांनी सावंत यांच्या घोषणेवर टीका केली आहे. मतदार कुणाचा गाशा गुंडाळणार आहेत असे ठाकरे गटाचे खासदार विनायक राऊत यांनी म्हटले आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं या संदर्भामध्ये आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा.